सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉ.सचिन ओंबासे यांनी महात्मा गांधी प्राणी संग्रहालयास भेट देऊन विविध विकास कामांची पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉ.सचिन ओंबासे यांनी महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाला भेट देत सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी केली. जिल्हा नियोजन समिती योजनेअंतर्गत सुरू असलेल्या वेटरनरी हॉस्पिटल बांधकामासह NTPCच्या CSR निधीतून सुरू असलेल्या 4 पिंजऱ्यांच्या बांधकामाची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून प्रगतीचा आढावा घेतला. पाहणी दरम्यान आयुक्त डॉ.ओंबासे यांनी संबंधित अभियंते व अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले की कामात गतीही हवी आणि गुणवत्ता देखील. निश्चित मुदतीत सर्व प्रकल्प पूर्ण व्हावेत. तसेच त्यांनी प्राणी संवर्धन, प्राण्यांच्या आरोग्य सुविधा आणि पर्यटकांच्या सोयी सुविधांना प्राधान्य देऊन कामे जलद गतीने पूर्ण करण्याची सूचना केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, नियंत्रण अधिकारी तपन डंके, उपअभियंता अविनाश वाघमारे, अभियंता चेतन प्रचंडे, अभिजित बिराजदार आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. महानगरपालिकेच्या वतीने प्राणी संग्रहालयातील सुविधा अत्याधुनिक करण्यासाठी आणि प्राण्यांच्या आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्यासाठी विविध योजना राबविल्या जात असून नागरिकांना लवकरच नव्या रूपात प्राणी संग्रहालय पाहायला मिळणार आहे.